मित्रांनो, everything is fair in love and war. आपण ही म्हण पाहिलेली आहे, प्रत्यक्षामध्ये त्याचा अनुभव घेतलेला आहे. अगदी 2019ला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना सत्तेमध्ये आलेली असताना सुद्धा परत देवेंद्र फडणवीस आपण विरोधी पक्षामध्ये बसलेले पाहिलेले आहेत आणि ही किमया शरद पवार यांनी केली होती. आणि मित्रांनो, अगदी त्याच पद्धतीची खेळी परत होणार का ही चर्चा जनतेमध्ये रंगत आहे. आणि अशामध्ये शरद पवार यांचा एक शिलेदार एकनाथ शिंदे यांना भेटतो आणि परत यामुळे याची चर्चा सुरू होते. मित्रांनो, खूप महत्त्वाचं आहे, शरद पवार यांचा अत्यंत जवळचा माणूस, विश्वासू माणूस, आजच्या घडीला शरद पवार यांचा सेनापती म्हटलं तरी हरकत नाही, शरद पवार यांचा शिलेदार म्हटलं तरी हरकत नाही, असा शिलेदार जाऊन एकनाथ शिंदे यांना भेटतो. आणि मित्रांनो, भेटल्यानंतर एकनाथ शिंदे आज गावाकडे जातात. आज दिवसभर एकनाथ शिंदे नाराज म्हणून मीडियावर चर्चा आहे आणि काल तो शिलेदार एकनाथ शिंदेंना भेटून बाहेर आल्यानंतर एकदम प्रसन्न असतो, एकदम हसत असतो, चेहरा खुललेला असतो. आणि आज एकनाथ शिंदे गायब आहेत मित्रांनो, आणि भारतीय जनता पार्टीचं टेन्शन वाढलेलं आहे. काही जण असा विचार करतील की भारतीय जनता पार्टीकडे पूर्ण आमदार आहेत आणि जे काही 4-2 आमदार कमी पडत आहेत, अजित पवार त्यांच्यासोबत आहेत, मग असं असताना एकनाथ शिंदेंची गरज काय? नीट लक्षात घ्या, मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की एकनाथ शिंदे यांची गरज काय? तर गरज यामुळे आहे, ज्या पद्धतीने EVM घोटाळा झालेला आहे, आज 90% जनता हेच म्हणत आहे की EVM मशीनमध्ये घोटाळा आहे. अगदी गाव खेड्यातील अडाणी जनता सुद्धा यावर आज ठाम आहे की EVM वर घोटाळा आहे. आणि प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने कोट्यावधी रुपये आणि कोट्यावधी रुपयांची उधळण झालेली आहे आणि अशामध्ये ज्या पद्धतीने हे जे निकाल आहेत एक प्रकारे हे जनतेच्या विरोधामध्ये आहेत, म्हणजे जनता भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये असताना सुद्धा, आणि विशेष म्हणजे नीट लक्षात ठेवा, जनता ही एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये पाहिजे तेवढी नव्हती. हा एकनाथ शिंदेंचा अजून तोटा झाला असता, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांना समसमान सीटं भेटली असती जर ओरिजिनल निवडणूक झाली असती, आणि अजित पवार एक 15 ते 20 आमदारावर क्लोज झाले असते, अशा पद्धतीची परिस्थिती होती. आणि मित्रांनो, तिकडं काँग्रेसला भरपूर जागा भेटल्या असत्या. परंतु आता काँग्रेस आणि महाविकास आघाडी आणि ठाकरे यांच्या काय चुका आहेत याचा व्हिडिओ आपण नंतर बनवणार आहोत. परंतु नीट लक्षात ठेवा, राजकारणामध्ये काही सुद्धा अशक्य नाही. एकीकडे महाविकास आघाडीचे EVM machine आणि पैसा आणि निवडणूक आयोग हे सोडून सुद्धा दुसरे काही मायनस पॉईंट आहेत आणि त्यामुळे आणि भारतीय जनता पार्टीने खास करून जी डिव्हाइड अँड रूल पॉलिसी वापरली, वेगवेगळे अपक्ष उमेदवार उभा केले आणि त्या माध्यमातून समोरच्याचं मतदान कशा पद्धतीने डिव्हाइड करता येईल यावर पद्धतशीरपणे काम केलं आणि या सर्वांचा परिपाक म्हणून भारतीय जनता पार्टीचा, शिंदे सेनेचा आणि अजित पवार यांचा विजय झालेला आहे. परंतु हा विजय पद्धतशीरपणे थंड डोक्याने केलेल्या जनतेच्या मतांची चोरी आहे ही भावना लोकांमध्ये आहे. आणि काल अशामध्ये शरद पवार यांचे शिलेदार जितेंद्र आव्हाड एकनाथ शिंदे यांना भेटले. अगदी 2 मिनिटांची ती बैठक होती. आता एकनाथ शिंदे परत नाराज आहेत. मग अशामध्ये जर एकनाथ शिंदे शरद पवार यांच्या संपर्कात असतील, परंतु आता ॲक्च्युली शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री बनवलं असतं, अजित पवार सुद्धा अगदी 2 मिनिटांमध्ये शरद पवार यांच्या हाकेवर परत येऊ शकतात. परंतु मित्रांनो, मेन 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 गोष्ट इथं आहे की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टीने प्रेमाने किंवा विचाराने बांधलेलं नाही, या लोकांना ईडी आणि CBIने बांधलेलं आहे. नीट लक्षात ठेवा, म्हणजे एक प्रकारे आपल्या जाळ्यात ओढलेलं आहे. आता या जाळं तोडून हे बाहेर जर येऊ शकतात का हा खरा प्रश्न आहे. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये यामुळे हडकंप आलेला आहे, एवढं मात्र खरं. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.